A T M new world या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब करून कॉमेंटही करा.
नमस्कार, मी परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे. अ, माननीय पोलीस अधीक्षक श्री सोमनाथजी घारगे सर यांनी एक विशेष पोलीस पथक स्थापन केलं आहे, जे जिल्ह्याभरातील अवैध धंद्यावर किंवा बेकायदेशीर कृत्यावर कारवाई करून अ, त्यांच्यावरती गुन्हे दाखल करतं. तर असंच आज संगमनेर शहरामध्ये दोन ठिकाणी मटका चालवणारे मटका बुकिंगवरती या विशेष पथकाद्वारे कारवाई करण्यात आली. कारवाई केली असता येथे एकूण पस्तीस आरोपी आम्हाला मटका चालवणारे किंवा मटक्यामध्ये त्या गुन्ह्यामध्ये सहभागी होणारे मिळून आले. तर हे पस्तीस आरोपी आणि त्यांच्याकडे एकूण मुद्देमाल जो आम्ही हस्तगत केला आहे तो एकूण मुद्देमाल आहे दहा लाख पंचेचाळीस हजार तीनशे सत्तर रुपये. या प्रकारे यांच्यावरती महाराष्ट्र जुगार कायद्यानुसार कारवाई करण्यात येत आहे. संगमनेर पोलीस स्टेशनमध्ये पुढील कारवाई करण्यात येईल. अशीच कारवाई संगमनेर शहरासहित संपूर्ण अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये माननीय पोलीस अधीक्षक सरांच्या मार्गदर्शनाखाली व निर्देशाने चालू आहे. यापुढेही अवैध धंद्यावर अशीच धडक कारवाई करण्यात. धन्यवाद.
असं मागच्या एका व्हिडिओमध्ये आम्ही सांगितलं होतं आणि त्याचा प्रत्यय आता यायला लागला, कारण या पोत्यात काय काय दडून बसलेलं आहे हे आता हळूहळू बाहेर यायला लागले. कारण मटकावाले, जुगारवाले, त्यानंतर वाळूचोर आणि त्यानंतर अवैध धंदा करणारे जे लोक आहेत, म्हणजे ज्यांना आपण हप्तेखोर म्हणू, त्यानंतर दुसरे जे लोक होते जे गुत्ते चालवणारे देशी दारूचे, दारूचे, असे जे लोक होते हे पोत्यात दडून बसले होते, कारण त्यांना राजकीय वरदहस्त होता. तर राजकीय वरदहस्त कसा असायचा की एखाद्या माणसाचा समजा मटका चालत आहे तर आमदाराचा जरी यामध्ये संबंध नसला तरी आमदाराचा जो पित्त्या असेल तर त्या पित्त्याकडं हा जो मटका चालवणारा माणूस यायचा आणि पोलिसांनी त्याला पकडलं तर तो डायरेक्ट आमदाराकडे जाऊन सांगायचा, साहेब आपलाच माणूस आहे आणि त्याला पकडलं आहे तर तुम्ही तेवढा फोन करा आणि त्याला तेवढं सोडून द्या, बस. म्हणजे या पद्धतीने चालत होतं. त्यानंतर वाळूची जी चो वाळू चोरीची एखाद्या माणसाने केला वाळू तस्कर, म्हणजे ज्यांनी वाळू घेतली मुळा मुळेतून घेऊ, प्र प्रवरेतून घेऊन, आढळेतून घेऊ वा अन्य प्रत्येक ठिकाणातून, मग ती वाळू अगदी धामदरफळपासून अगदी आश्वीपर्यंत, म्हणजे सर्वत्र आश्वी दाढपर्यंत ही जी हा वाळू चोराचा जो प्रकार चालत होता प्रवरेमध्ये आणि मुळेमध्ये, म्हणजे मुळेमध्ये मांडवे खुर्द, मांडवे, बुद्रुक वगैरे भागामध्ये संपूर्ण म्हणजे साकूर त्याच्यामध्ये आलं, शिंदोडे आलं वगैरे भागा बराचसा भाग हा वाळू चोरीचा आला. त्यानंतर वाड्यातली वाळू ही सदा सर्रास चोरली जात होती आणि हे पोत्यात लपून बसत होते. मग त्यावेळेस जरी कोणी आलं तर लगेच तलाठ्याला सांगायचे, अरे त्याच्यावर काही कारवाई करू नको, साहेबांनी सांगितलेले आहे आणि मग ते त्याला जाऊ द्या, समज द्या. तर या पद्धतीने हा प्रकार चालत होता संगमनेरमध्ये. आणि आता हा जो विकास होता संगमनेरचा, गाडलेला विकास, तो आता बाहेर यायला लागला आहे. अर्थात तो विकास काही चाळीस वर्षापासूनच होता असं नाही आहे, पण तो एकोणीसशे सत्तरलाही सुद्धा हा मटका जुगार चालतच होता. एकोणीसशे सत्तरला सत्तरपासून जर म्हटलं, ऐंशीपासून जरी म्हटलं तरी हा जुगार मटका हे व्यवसाय चालतच होते, नाही असं नाही आहे, पण त्याला काही मर्यादा होत्या, प्रमाण होतं. परंतु आता हा जो मटक्याचा प्रमाण हे जे वाढलं किंवा दारुगुत्त्याचं प्रमाण वाढलं, वाळू चोरीचं प्रमाण वाढलं, हे अतिशय मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. आणि हे पोत्यात लपून बसलं होतं, हे पोतं कोणी उघडीतच नव्हतं. आणि आता जे आपले आमदार आले त्यांनी मात्र आता त्यांचे काही असे बगलबच्चे काही नाही आहेत किंवा त्यांचे असे कट्टर समर्थक किंवा ज्यांना आपण भाडखाऊ लोक म्हणतो असे जे लोक, म्हणजे भाडखाऊ म्हणजे ज्या लोकांकडून भाड घेतात ते, म्हणजे तुम्ही वाळू चोरी करा, आम्ही साहेबांना सांगून तुम्हाला काही करणार नाही, असे भाडा अशा भाड्यांना एक ते लोक असे असतात. म्हणजे त्यांना मध्यस्थ तुम्ही चांगल्या नावाने बोलायचं असेल तर मध्यस्थ म्हणा, आणि दुसरं नाव त्यांचं आहे कार्यकर्ते. ते कार्यकर्ते साहेबांचे कार्यकर्ते ते, मग ते साहेबांच्या कार्यकर्त्यापर्यंत जायचं, अहो आम्हाला इथली वाळे काढायची, अरे काढ काढ काढ, काय नाही मी साहेबाला सांगन, काय नाही म्हणून, मग साहेब त्याला फोन करतील. म्हणजे अशा पद्धतीचा हा विकास, पोत्यात दडून बसलेला विकास आता हळूहळू बाहेर यायला लागलेला आहे. आता संगमनेर आत यामध्ये पानोडी येतं, पानोडीला आपला यांचा वाडा होता बाबाराजे, आणि त्यांचे जे होते वडील, तर ते पुणे आपला अहमदनगर जिल्हा, आता अहिल्यानगर जिल्हा लोकल बोर्डाचे पहिले अध्यक्ष एक भाग. त्यानंतर दुसरा पेशव्याचे सरदार जे निमगाव जाळीचे होते त्र्यंबकजी डेंगळे, तोही वाडा एक निमगाव जाळीला आहे. आता त्यानंतर पेमगिरीचा किल्ला तोही आपल्या संगमनेरमध्येच आहे. आणि हा जो कारभार चालत होता, संगमनेर फार पूर्वी फार मोठं शहर होतं आणि या शहरामधून त्या शहराचा नावलौकिक जो होता तो खूप मोठ्या प्रमाणात होता. पण आता हे जे लोक आहेत, आता भागोजी नाईक हा हे संगमनेर अकोले भागामधीलच एक, म्हणजे त्यांनी जे इंग्रजांशी युद्ध केलं, त्यानंतर पेशव्याचे सरदार वगैरे सगळे सगळे भाग जे होते.
ते व्यवस्थितरित्या संगमनेरचेच आहे. तर ह्या संगमनेरच्या वा विकासामध्ये संगमनेरचं जे कॉलेज होतं, संगमनेरचं जो अनंत फंदी होते आणि त्यांचा जो भाग होता संगमनेरचा हा अतिशय उज्ज्वल आणि चांगल्या पद्धतीचा होता. तर चाळीस वर्षामध्ये किंवा साठ वर्षामध्ये ज्यांना जे काही करता येत आलं नाही ते आता हे आपले आमदार खताळ चांगला मुलगा आहे किंवा हे तरुण आहे चांगला आणि व्यवस्थित आहे, पित्यांच्याही नादी लागत नाही अद्यापर्यंत, किंवा कोणी सांगितलं साहेबांना फोन करा, पोलिसांना फोन करा, चुकीची वागणूक आहे म्हणून, ते पण आता हळूहळू निघायला लागलेले आहे. कारण हे जे तरुण तडफदार व्यक्ती असते ही काय मागं पुढं पाहत नाही आहे आणि लोक त्यांना जे निवडून देत असतात ते खरं म्हणजे प्रत्येक चाळीस वर्ष थांबायला नव्हतं पाहिजे किंवा पहिले खताळ होते आणि आताही खताळ आले तर हे खताळ कधी भ्रष्टाचार किंवा इतर काही गोष्टीच्या नादात नाही आहेत किंवा कोणाच्या लागेबांधे नाही आहेत. कार्यकर्ता जरी असेल तर तो नीतिवान कार्यकर्ता असला तर त्याला जवळ करायचं आणि दोन नंबरचा धंदा करणारा जर का कार्यकर्ता असेल तर त्याला दूर ठेवायचं. एवढं जे ज्ञान आहे ते या अमोल खताळकडं आहे आणि म्हणून हा डॅशिंग आमदार हा आता संगमनेरला लाभला आणि संगमनेरचा पोत्यात दडलेला जो विकास होता तो हळूहळू बाहेर यायला लागला. कारण यापूर्वी सगळं तेरी बी चूप आणि मेरी बी चूप या पद्धतीने चालत होतं. आता हे जे एकंदरीत दृष्टिकोनातून मटकाच्या व्यवहारामध्ये जे लोक पकडलेत ते कुठले निमगावजाळीचे आहेत, जोरव्याचे आहेत, त्यानंतर एक तुमचे जर धांदरफळचे आहेत. म्हणजे प्रत्येक गावामध्ये संगमनेरच्या मटका चालतोय. तेलीखुंटमधले आहेत, रायत्याचे आहेत, त्यानंतर माळवाडीचे आहेत, सावरगाव तळचे आहेत, घुलेवाडीचे आहेत, त्यानंतर निळवंड्याचे आहेत, खांडगावचे आहेत, त्यानंतर ओझरचे आहेत, त्यानंतर कनोलीचे आहेत, त्यानंतर कसारा दुमालाचे आहेत, समनापूरचे आहेत, त्यानंतर कवठे कमला पूर कवठे कमलेश्वरचे आहेत, निळवंड्याचे आहेत, त्यानंतर कोलेवाडीचे आहेत. हां, म्हणजे हे जे लोक आहेत संगमनेर शहराविरुद्ध, संगमनेरच्या शहरामध्ये तर तेलीखुंट काय, त्याच्यानंतर जागीरदारवाडा काय आणि काय, म्हणजे सगळ्या ज्या भागामध्ये आहेत ते लोक हे संगमनेर तालुका या लोकांनी बदनाम केला होता, म्हणजे जुगार जुगाराचा तालुका झाला होता. तर हे आपले डी एस पी किंवा एस पी आणि I P म्हणजे पोलीस इन्स्पेक्टर यांनी फार मोठ्या कौशल्याने मोठी धाड टाकली. आणि आता हे जर पा माट पाठीमागच्या वेळेस जर झालं असतं तर साहेबांना सांगून हे सगळं काही पोत्यात गाडलं असतं.
वाळू चोरीचं, वाळू तस्करांचं तसंच झालं असतं. साहेबांना सांगून पोलिसांनी हे पोत्यात गाळायला लावलं असतं. तर आता तसा प्रकार होत नाही, कारण पोलीस आपल्या पद्धतीने सरळ चोराला पकडू शकत होता आणि भ्रष्टाचाराला पकडू शकत होते. चोर आता पकडू शकतात. द या आपल्या एकंदरीत दृष्टिकोनातून जर तुम्ही म्हटले मटका किंगवर कारवाई करू शकतात, हे गावठी दारू उत्पादन करणारे गुत्तेवाले त्यांच्यावर कारवाई करू शकतात, किंवा बेकायदेशीर जे लोक आहेत चोऱ्या माऱ्या करणारे किंवा इतर काही गुंड प्रवृत्तीचे जे लोक आहेत त्यांना वाचवायला आता आमदार येणार नाही. कारण हे जे खताळ आहेत अमोल, या आजपर्यंत देखील त्यांनी कसल्यामध्ये भाग घेतलेला नाही आहे. कार्यकर्ते जे करतील म्हणजे कार्यकर्त्याचा त्यामध्ये प्रश्न नाही, परंतु हे त्याच्यामध्ये रुजवात करायला आमदार येत नाही. हे आमदार कोणत्याही पोलिसाला फोन करणार नाहीत. तुमचे तुम्ही जर चुकीचे असाल मग तो अगदी जवळचा माणूस असो, सख्खा भाऊ असला तरी ते हे आमदार तुम्हाला वाचवायला येणार नाहीत, असं या खताळाच्या संदर्भामध्ये आम्हाला ऐकण्यास आलेलं आहे. आणि गावातील विविध गावातील काही लोक बोलत आहेत. काही हा शब्द एक लक्षात घ्या, कारण अजूनही जुन्या जे मंत्री किंवा खासदार किंवा काही जे लोक होते त्यामध्ये महसूल खात्यामध्ये होते किंवा पोलीस खात्यामध्ये होते, गृह खात्यामध्ये होते, जे लोक होते किंवा एखाद्या पक्षाचे मोठे कार्यकर्ते होते, तर ते लोक अजूनही चिकटून आहेत त्याच पोत्यामध्ये, पोत्यामधल्या विकासाला. तर आता हा प्रकार ह्या खताळाचं, अमोल खताळ जे आहे आमदार आहेत त्यांचं थोडंसं म्हणजे अभिनंदन यासाठी करायचं की ते यामध्ये भाग घेत नाहीत. नाहीतर आज एक राजकीय कार्यकर्ता मटका किंगचा सापडला असता आणि यापूर्वी जर असं काही घडलं असतं तर लगेच आमदाराचा फोन जाऊन कारवाई करू नका, आपला माणूस आहे, सोडून द्या, एवढं स्पष्टपणे सांगण्यात आलं असतं आणि हे व्यवसाय अवैध धंदे चालू राहिले असते. मग ह्या प्रत्येक गावामध्ये दोन चार दोन चार दादा जे निर्माण होतात ते या पद्धतीने होतात. हा वाळू चोरी करतो, हा मटका चालवतो, हा जुगार खेळतो, हा दा गुत्ते चालवतो. तर यांना अभय कोणाचं, तर साहेबांचं. मग साहेब हे गुंड होतात गावामध्ये, त्यांच्याकडे पैसा येतो या दारूमधून, मटक्यामधून किंवा वाळू चोरूमधून किंवा इतर काही चोर लांड्याला बांड्या चो चोऱ्या चपाट्या करून, आणि मग त्यावर ते गावामध्ये गुंड होतात. ऐ काय बोलायचं नाही, साहेबांना सांगन मारामारी केली, साहेब मला सोडून आणतील, तुमच्या विरुद्ध काहीच हो होऊ शकत नाही. अशा पद्धतीचं जे वातावरण होतं यापूर्वी, असं काही म्हणायला हरकत नाही आहे. यामध्ये असे जे गुंड प्रत्येक गावोगाव पाळलेले दोन दोन चार चार ते अजूनही ते आपापल्याच नादात आहेत. आणि त्यांना आता हे आपले जे नवीन आमदार आहेत, नवीन म्हणण्यापेक्षा तर ते कायमचेच आमदार झाले, आता त्यांचं काही एवढं विशेष नाही. हे खताळ अमोलजी अमोलजी खताळ आमदार हे चांगल्या पद्धतीचं का कार्य करत आहेत असं का एक व्यवस्थित दृष्टिकोनातून दिसतंय. आणि मग हा जो प्रकार आहे अगदी बोट्यापासून तर तुमच्या करेघाटापर्यंत आणि इकडं दाडपासून तर तुमच्या पेमगिरी धांदरफळापर्यंत जो तालुका आहे आपला, तर हा तालुका एक विकसित होईल आणि तालुका विकसित होऊन यामधून एका वैयक्तिक योजना, रस्त्याची कामं, पाण्याचे प्रश्न किंवा इतर जे काही प्रश्न आहेत ते सोडवण्याच्या कामाबरोबरच हे ज लागलेली ही कीड आहे, समाजाला लागलेली कीड, हे दारूवाले, मटकावाले, जुगारवाले, चोर सपाट्या करण्यावाले, तरी ही कीडसुद्धा एक नष्ट करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. कारण हे लोक गावात दंडेलशाही करतात, चार चार दोन लोक येतात, ट्रॅक्टर पळून येतात, अगदी महसूल खात्याच्या लोकांना म्हणजे तहसीलदार किंवा काही लोकांना त्यांच्या अंगावर ट्रॅक्टर घालायला मागं पुढं प पाहत नाहीत, किंवा तुमचे जे तलाठी वगैरे असतील किंवा जे महसूल कर्मचारी असतील त्यांना मारहाण करायला हे लोक मागं पुढं पाहत नाहीत. तेव्हा यांना जरब बसणं हे अत्यंत आवश्यक होतं आणि ही जरब पोलीस बसवू शकत होते, परंतु हे साहेबांचं जे महत्त्वाचं होतं, हे काम नीट करा नाहीतर मग तुमची बदली करू असं साहेबांचा आदेश असायचा, नाहीतर त्यांना सोडून द्या कायमचे. तर हा प्रकार आता ह्या पोत्यातून बाहेर यायला लागला आहे की संगमनेरमध्ये नेमकं काय चालत होतं. संगमनेरमध्ये जी गुंडगिरी गावोगाव चालत होती, वाळू चोराची, तस्करांची, त्यानंतर चोर सपाट्या करणाऱ्यांची, हे गुंड लोक धाक दपटशा करणाऱ्यांची, मटकावाल्यांची आणि त्यानंतर हे गुत्ते दारूवाल्यांची, ती आता पोलिसांना व्यवस्थितपणे काम करू दिल्याबद्दल, कोणत्याही त्यांना कोणत्याही प्रकारे कार्यकर्ता आहे म्हणून फोन न करण्याबद्दल जे प्रकार चालू झालेला आहे त्यामधून हा विकास जे संगमनेरचा झाला होता तो हळूहळू आता बाहेर येऊ लागलेला आहे. संगमनेरचा मोठा विकास झालेला आहे आणि हा विकास अजून तर आता तुम्हाला तर एक बर्फ हिम बर्फासारखा साधारण पाण्यात बुडालेला बर्फाचा एक भाग राहतो आणि नऊ भाग खालीच राहतो. तर हा विकास आता तुम्हाला व्यवस्थितरित्या हळूहळू संपूर्णपणे दिसेल. कारण लोकांच्या जमिनी विकत घेणे, लोकांवर अत्याचार करणे, असे हे गुंड पोचलेले लोक गावगावचे, त्यांचं जे कार्य आहे किंवा त्यांचे जे कर्म आहेत किंवा त्यांनी केलेले जे एकंदरीत उद्योग आहेत ते हळूहळू बाहेर येण्यास सुरुवात झालेली आहे. त्याबद्दल आपण या आमदार खताळ यांचं आपण खरोखर कौतुक करू आणि कोणत्याही कार्यकर्त्याला तो जर चुकीचा वागला तर त्या संदर्भामध्ये पोलीस स्टेशनला हे फोनही करत नाहीत किंवा त्याच्यावर कडक कारवाई करण्यासाठी हे सदैव तत्पर राहतील आणि आपल्या तालुक्याचा विकास होऊन संपूर्ण जे नाव आहे तालुक्याचं चांगलं नाव करण्यासाठी हे प्रयत्नशील राहतील अशी आशा करायला काहीच हरकत नाही आहे. तर आमचं हे A T M new world channel संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लाखोच्या संख्येने लोक बघत असतात आणि या चॅनलला आपणही जास्तीत जास्त शेअर, लाईक, सबस्क्राईब करा आणि त्यानंतर एक कॉमेंट करा तुमची आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.